आज आपण आपल्या किचनमध्ये मूगडाळीची पुरणपोळी बघणार आहोत. तर त्याच्यासाठी ही मी पिवळी मूगडाळ, सालाची नव्हे, चांगली पॉलिश केलेली मूगडाळ अशी घेतली आहे. ही दोन वाट्या मूगडाळ घेतली आहे. आता ही मी स्वच्छ पाणी घालून धुणार आहे. चांगली स्वच्छ पाणी घालून दोनदा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर जशी आपण चणा डाळ शिजवतो तशीच ती चांगली शिजवून घेणार आहे. फक्त चणा डाळीला आपण चांगलं भरपूर पाणी घालतो, जवळजवळ दीडपट वगैरे असं, तसं न घालता ह्याला कमी पाणी घालून अशी ही मी डाळ चांगली शिजवून घेणार आहे. आता हे मी ती पाणी काढून टाकते. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यामध्ये मी एक पाव चमचा हळद टाकली आहे, थोडं तेल घालणार आहे आणि ही डाळ मी आता लाईटच्या कुकरला शिजवून घेणार आहे. म्हणजे ती आपल्याला बघता येते कशी शिजली आहे काय, आणि बेताचं पाणी घालून व्यवस्थित शिजवता येते, म्हणून मी लाईटच्या कुकरला ती डाळ घा हे करणार आहे. हे बघा, याच्यात बेताचं पाणी घालून शिजवता येते. कुकरला घालायचं म्हणजे थोडं पाणी जास्त काढायला घालायला लागतं, मग ते परत आपल्याला गाळून काढावं लागतं, म्हणून मी ही अशी शिजवून घेते. शिजली की तुम्हाला दाखवते नंतर. आता मी पोळीसाठी म्हणून एक वाटी मैदा घेते आणि मी त्याच्यात थोडी कणिक घालणार आहे. असा व्यवस्थित चाळून घेते, काही नाही आहे पण तरीसुद्धा चाळून घेतला. तर तेवढीच मी कणिक घेतली आहे. हे आता मी छान पीठ भिजवून घेणार आहे. कणकीत मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि थोडं तेल घालणार आहे. तेल घातलं आहे आणि ही कणिक आता मी सुंदर अशी भिजवून घेणार आहे, मऊसूत अशी. हे बघा, आता आपली ही डाळ सुंदर शिजलेली आहे. जशी जशी ती गार होईल तशी ती एकदम घट्ट होईल. मला वाटतं ही आपल्याला वाटायची सुद्धा जरूर नाही आहे. मी आता ज्या कढईत आपण पुरण करायचं आहे त्याच कढईत मी ही डाळ काढून घेणार आहे. आपली मुगाची डाळ उत्तम शिजलेली आहे. बघा, मी वाटायला पुरण यंत्र काढून ठेवलं होतं पण वाटायची जरूरत नाही, इतकी सुंदर ती शिजली आहे. तर मी थोडा वेळ आधी गॅसवर ठेवणार आहे आणि नंतर मी त्याच्यात गूळ घालणार आहे. गूळ आणि साखर असं घालणार आहे मिक्स. हे बघा, सुंदर वाटली गेलेली आहे, हे अजिबात त्रासच नाही, पुरण यंत्रात टाकायची जरूरत नाही, इतकी सुंदर वाटली गेली आहे. गॅसवर ठेवून पुन्हा मी ती जरा गरम करून घेते चांगली, म्हणजे एकदम सुख पुरण होण्यासाठी. हे बघा, सुंदर.
गूळ आणि साखर घालणार आहोत. एक वाटी मी गूळ घेतलाय आणि अर्धी वाटी साखरने अर्धी वाटी मी रुचियाना घेतलाय. रुचियाना गूळ होता तो घेतलाय आणि अर्धी वाटी साखर आणि हे हा एक वाटी गूळ असं आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. आता मी त्यामध्ये हे साखर, गूळ आणि हा आपला रेग्युलर गूळ घालणार आहे. वाटीला वाटी गूळ घातलेला आहे. गूळ साखर मिळून मी दोन वाट्या घातलंय. तर हे आपण विरघळून घेऊया. जसं पुरणपोळीचं पुरण आटवतो आणि मग वाटतो, पण हे पुरण आधीच आपलं वाटून झालेलं आहे. तर हे फक्त आटवून आपल्याला घ्यायचं आहे घट्ट करून. गुळ गूळ विरघळवून आटवून घेतलं की आपलं पुरण तयार. यामध्ये आता मी अगदी थोडं मीठ घालून घेणार आहे. पदार्थ म्हटला की त्याच्यात थोडं मीठ आपल्याला हवं, नाहीतर त्याची गोडी लागत नाही. जसं तिखट पदार्थात आपण <clears throat> गूळ किंवा साखर घालतो तसंच गोड पदार्थात मीठ घालायचं असतं. तर हे आपण पुरण आटवून घेणार आहोत. असा व्यवस्थित चमचा आपला उभा राहीपर्यंत पुरण आटवून घ्यायचं असतं. मग दाखवते तुम्हाला. तर मी आटवून घेते. हे बघा, आता आपलं हे पुरण सुंदर आटलेलं आहे. अगदी दोन मिनिटातच आता हे आपलं आटणार आहे. आणि पुरण आट झालेल्याची खूण दाखवते तुम्हाला. असं हे पुरण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि असा चमचा मध्ये ठेवायचा. तो चमचा जर उभा राहिला की आपलं पुरण तयार आहे असं समजायचं. आता हे आपलं पुरण झालेलं आहे. तर मी हे खाली उतरणार आहे. छान आता अगदी झालेलं आहे तयार. आता मी याच्यावर वेलची पावडर घालून ठेवते आणि गार झालं की हातानं मळून त्याचे गोळे करून घेते. जरा साखर घातलेली आहे त्याच्यामुळे वेलची पावडर मी थोडी जास्त घातली. बस झालं की हातानं मळून गोळे करणार आहे. भरपूर तेल घालणार आहे आणि अशी मस्त कणिक बघा किती सुंदर झाली ती, मौसूत, एकदम छान अशी मौसूत कणिक आपली झालेली आहे.
हे आपण पुरणाचे गोळे पण करून घेतलेत सुंदरपैकी, म्हणजे एका साईजचे गोळे करून घेतले की पोळ्या सगळ्या एक साईज होतात, म्हणून गोळे करून घ्यायचे नेहमी. आता मी ह्यातलं थोडं थोडं पीठ घेऊन अगदी थोडं पीठ घ्यायचं. हे बघा कसं छान झालंय ते. ह्याच्यापेक्षाही पातळ करून चालतं पीठ. अगदी थोडा कणकीचा गोळा घ्यायचा आपण. तुम्ही हात जरा पुसून घेते. हा बघा, अगदी थोडासा आपण कणकीचा गोळा घेतलेला आहे आणि असं हे करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण हा एक एक गोळा भरायचा आहे. हा बघा, कणकीच्या डबल गोळा आपण घेतलेला आहे पुरणाचा. असं छान असे गोळे करून घेतले की मग काही प्रश्न येत नाही. बघा असं सगळीकडून व्यवस्थित. इथे मध्यभागी थोडं जाड ठेवायचं, नाही तर मग पोळी आपली फाटू शकते म्हणून. आणि ह्या पोळ्या मुळात आधी नाजूक हाताने करायच्या असतात. हे बघा असं सगळं, हे बघा वरचं पीठसुद्धा आपण काढून टाकायचं. जे जास्तचं पीठ वाटेल आपल्याला ते आपण काढून टाकायचं, कारण नाहीतर ते पीठ पीठ असं होतं. आणि कमीत कमी पिठाची आपण पोळी करणार आहोत. करताना कमीत कमी पीठ घेऊन असं आणि सगळीकडे असा गोळा सारखा करून घ्यायचा, म्हणजे आपलं पुरण सगळीकडे सारखं पसरलं जातं. तर असा गोळा सगळीकडून सारखा करून घ्यायचा आणि नंतर आपण असं तव्या पोळपाटाला पीठ लावून घ्यायचं. आधी थोडा हातानं असा थापटून घ्यायचा गोळा, म्हणजे लाटायला सोपं जातं. हे बघा असं जरा करून घ्यायचं. महत्त्वाचं पुरण सगळीकडे सारखं गेलं पाहिजे. आपण थोडंसं हलक्या हातानं लाटणार आहोत. हे बघा अशी हलक्या हातानं ही पोळी लाटायची. हे बघा सगळीकडे पुरण जातंय की नाही ते बघा. महत्त्वाचं म्हणजे ते की पुरण सगळीकडे पोचलं पाहिजे, नाहीतर एका बाजूला पीठ राहतं, एका बाजूला असं कडा, मग त्या काही जण कापून पण काढतात कणा, असं होतं नाही. असं सुंदर पोळी सगळीकडे सारखी आपली पोळी झाली पाहिजे.
पातळ नितळ या पोळ्या तेलावर सुद्धा आपण लाटू शकतो, त्याला तेल पोळी म्हणतात. आणि ही आता आपण आज केली ही मूगडाळीची पोळी आहे, त्याच्यामुळे ही पचायला एकदम सोपी. पुढे ती तव्यावर टाकणं ही सुद्धा कसरत असते, ती पण दाखवते तुम्हाला. छान एकदम पुरण पण छान झालंय आणि आपली पोळीही छान झाली. बघा कशी छान झाली ती. आता आपण अजूनही पातळ करायची म्हटली तरी आपण करू शकतो. पुरण आणि पीठ व्यवस्थित झालं की पोळी करायला सोपी. पुरण बघा सगळीकडे कसं गेलंय ते, कुठेही अशी पुरणा गेल्याशिवाय जागा शिल्लक नाही आहे. महत्त्वाचं ते. आता आपण ही पोळी तव्यावर टाकून घेऊया. हे बघा किती सोपी कृती आहे, सुंदर फुगली आहे ती. आपण उलटून टाकूया. एवढी अशी झाली की उलटायची. हां, हे बघा, वाटलं तर आपण तूपही वर लावू शकतो. हे बघा, असेच असा कलर त्याला आला पाहिजे. आत्ता परफेक्ट कलर आलेला आहे. तर पीठ कमीत कमी घ्यायचं, महत्त्वाचं म्हणजे जेवढं कमी पीठ घ्याल तेवढी पोळी खुसखुशीत आणि छान होते. पुरणाचीच पोळी ती, म्हणजे पुरण मिळतं भरपूर. असं करून घ्यायचं म्हणजे मग लाटायला आणि पुरण सगळीकडे जातं, महत्त्वाचं म्हणजे ह्या क्रियेमुळे. हे बघा आता ही मी पोळी, हे बघा दोन्ही बाजूनं छान भाजलेली आहे. ही पण पोळी आता काढून घेतली. अगदी तव्याची सुद्धा पोळी होऊ शकते, इतकं सुंदर सगळं. एकदा पुरण आणि पीठ एकदम चांगलं जमलं.
अगदी परफेक्ट कलर आहे. ही अशी काढून घ्यायची. या आपल्या खमंग खुसखुशीत अशा मुगडाळीच्या पोळ्या, ज्यांना पित चणाडाळ चालत नाही अशांसाठी या पोळ्या एकदम छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत मस्तपैकी. ह्याचा व्हिडिओ आता तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. मी पुरण कसं शिजवलं, काय काय केलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.